छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईसाहेब म्हणजे जिजामाता आणि सिंदखेड राजा जिजामातांचं जन्मस्थान. सिंदखेड राजा हा Buldhana जिल्ह्यातील सगळ्यात मोठा तालुका आहे. सिंदखेड राजा हा जगभरात ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे आणि आज आपण जाणार आहोत जिजामाताच्या जन्मस्थानी. हा आहे राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा. लखुजीराव जाधव म्हणजे जिजामाताचे वडील. लखुजीराव जाधव यांनी या वाड्याची निर्मिती पंधराशे शहात्तरला केली आणि इकडल्या साईडला भव्य आणि दिव्य राजमाता जिजाऊ यांची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. इथे गार्डन एरियामध्ये ही मूर्ती स्थापन केली आहे. खूप भव्य आणि मोठं हे प्रवेशद्वार आहे आणि वाड्याच्या चाहूबाजूने काळ्या दगडाच्या उंचच उंच भिंती आहेत. राजवाड्याच्या आतमध्ये देखील उंचच उंच दगडांच्या भिंती आहेत आणि बराचसा भाग हा राजवाड्याचा नष्ट झाला आहे. तरी देखील इथे आपल्याला काही गोष्टी बघायला मिळतील. हा आहे तळघराकडे जाणारा मार्ग. प्राचीन काळी शत्रूकडून आक्रमणाची वेळ येत असेल तेव्हा हा तळघराचा वापर केला जात असेल. तळघर म्हणजे काय, तर हा शत्रूकडून आक्रमण झाल्यावर इथे आतमध्ये बचाव करण्यासाठी हे तळघर बांधण्यात आलं होतं. आणि याच्यात देखील काही भरपूर रूम आहेत, अशा खोल्या देखील आहेत आणि इकडल्या साईडला अजूनही खोल्या आहेत आणि काही धान्य ठेवण्यासाठी देखील इथे खोल्या बांधल्या गेलेल्या आहेत. आणि आतमध्ये उजेड आणि ऑक्सिजन येण्यासाठी इथे खिडक्या देखील आहेत. खिडक्या देखील त्या काळी बनवण्यात आलेल्या आहेत उजेड येण्यासाठी किंवा ऑक्सिजन येण्यासाठी. हे सर्व बांधकाम त्या काळीचंच आहे, एकदम सुंदर. आणि इथून आता आपण वरती जाऊया. तळघरातून वरती आल्यावर आपल्याला असं दिसतं की हे तळघर धान्याचा कोठार, इथे कोठ धान्य वगैरे ठेवण्यासाठी हा एक कोठार केलेला असावा. आणि हा आपल्याला राजवाड्यात एकंदरीत राजवाड्याचा पूर्ण व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो व्हिडिओच्या माध्यमातून. इथे बाजूलाच एक म्हाळसा महल आहे आणि त्याच महालामध्ये जिजामाता यांचा जन्म झाला. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवला ह्याच खोलीमध्ये, जशाची तशीच ही खोली आहे आणि ह्याच खोलीमध्ये जिजामाताचा जन्म झाला. आणि इथे सूर्यकाशी एक जिजामाताची मूर्ती आहे. इकडे बाजूलाच एक महाल आहे. ह्या महालाला दरबारी महाल असे म्हणतात. इकडे जाणारा रस्ता.
सुंदर असं ह्या दरबारी महलचं आपल्याला इथे वर्णन बघायला मिळतं. अत्यंत सुंदर असा हा महल इथे बनवण्यात आलेला आहे. संपूर्ण वरती लाकडाचं बनवल्या गेलेलं आहे. इथे देखील खोल्या आहेत दोन, त्या देखील आता बंद आहेत काही कारणानिमित्त. आणि समोर हा पूर्ण राजवाडा, इकडं आपले तळघर आणि हा असा पूर्ण परिसर राजवाड्याचा. आणि इकडल्या साईडला आपल्याला काही भुयार देखील मिळतील बघण्यासाठी. आणि हा आहे काळा कोट. काळा कोट म्हणजे काय? काळा कोट म्हणजे उंचच उंच भिंतींच्या कडा. हा आहे चांदणी तलाव, नेहमी पर्यटकांना आकर्षितच करतो. ही इमारत तळ्याच्या मधोमधी आहे. तीन मजल्याची ही इमारत आहे. ही इमारत गुप्त बैठका करण्यासाठी बांधली गेलेली असावी. तळ्याच्या लगतच ही एक सुंदर गोष्ट आपल्याला बघायला मिळते. आता सध्या ही विहीर पूर्णपणे भरलेली आहे, नाहीतर साईडला तिला पायऱ्या होत्या जाण्यासाठी. हे आहे जिजामाता सृष्टी मैदान. जिजामाता जन्मोत्सव येथे साजरे केला जातो आणि इथे भरपूर अशा जिजामातांच्या मूर्त्या स्थापित करण्यात आलेल्या आहेत. जिजामाता ह्याच जागेवर घोडे आणि मार्शल आर्ट आणि राजनीतीचं शिक्षण देखील घ्यायच्या. आणि आता ह्याच जागेवरती जिजामातांसाठी एक सुरेख असं मंदिर देखील बांधण्यात आलं आहे आणि इथे भव्य जिजामातांची मूर्ती देखील स्थापन करण्यात आली आहे. दरवर्षी बारा जानेवारीला म्हणजेच जिजामाता जन्मोत्सवाला इथे हजारो भक्त मावळे इथे जन्मोत्सव साजरी करण्यासाठी हजारो संख्येने येतात, जन्मोत्सव जल्लोषात साजरी करतात. ही जी वास्तू आपल्याला बघायला मिळते हा कुठला महल नसून ही वास्तू राजे लखुजीराव जाधव यांची समाध आहे. ह्या भल्या मोठ्या समाधीवर जे काम केलेलं आहे ते अजूनही चारशे वर्ष देखील झालेत, अजूनही ते सुलेख आणि सुंदर काम केलेलं आहे. अजून देखील
लखुजीराव जाधव यांना चार मुले होती. त्यापैकी तीन मुलांचा निजामशहाच्या दरबारात खून झाला. चारही मुलाची समाधी इथे आहे. पहिले दत्ताजीराव, दुसरे असलोजीराव, तिसरे राघोजीराव आणि चौथे यशवंतराव. आणि या समाधीच्या आजूबाजूला आपल्याला अनेक समाधी दिसतील, त्या देखील राजे घराण्यातल्याच समाधी असतील असं वाटतंय. अनेक समाधी आहेत आजूबाजूला.
तर हा होता आपला व्हिडिओ. तो सो चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा केला असेल तरी पण होत असेल तर. आणि so please thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.